माझं नाव संस्कृती रुपेश जोडगे आहे. आता मी पहिलीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अशोक भाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूल आहे. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव मुक्ता अमित धडगे आहे. मी दुसरीत शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव आहे तक्षशिला स्कूल. तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, माझे नाव तिथी महिपाल घोरमारे आहे. मी MCP school Goregaon इथे तिसऱ्या वर्गात शिकते. माझ्याकडून माझ्या देशवासियांना स्वातंत्र्य दिनाचे खूप खूप शुभेच्छा. JaiHind, जय भारत.
माझे नाव समता अभिजित जाधव. मी याच नर्सरी स्कूलमध्ये आहे. JaiHind. विराज प्रसाद हडद गुने. माझ्या शाळेचे नाव लिटिल फ्लॉवर नर्सरी स्कूल. मी LKG मध्ये आहे. JaiHind. माझं नाव आहे हिरा नाकातला. मी नर्सरीमध्ये शिकतो. माझं शाळेचं नाव आहे माउंट कार्मेल इंग्लिश स्कूल, वाशिम. JaiHind.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे उर्जिता गुरुप्रसाद पाटील आणि मी DY Patil high school आंबेमध्ये शिकते, सिनियर KG B. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. JaiHind.
Hello everyone, my name is Soham Rajendra Katalkar. I am in third standard, Division A. I love my India very much. Thank you.
Self Siddhi Dilip Asgar at Kanka Budruk, Post Ishvi, Taluka Mehkar, Dist Buldhana. My class 4th A. My school name is Sahakar Vidya Mandir Dongaon. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. JaiHind, जय महाराष्ट्र.